माझे सर्व शिक्षक वृंद यांनी एकमेकांना सहकार्य करून हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यापुढे असे अनेक उपक्रम आपण वर्षभरात घेत असतो, त्यामध्ये तुम्ही सहभाग घ्या. मॅडम, प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक या कार्यक्रमामध्ये आलेले विद्यार्थ्यांचे काढायचे. हा वार्षिक पारितोषिकच्या वेळेस आपण त्यांना प्रमाणपत्र आणि काहीतरी एक भेट आपण देत असतो. जाता जाता एवढं सांगतो की गुरूंच्या चरणामध्ये नतमस्तक राहा, आदर्शशाली बना आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित Suraj पाटील सरांचं स्वागत मी आदेश याला सांगते की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
या. एक मिनिट,
आपला जीवनपथ हा जरी अवघड डोंगर असला तरी प्रत्येकाला गुरुची आवश्यकता वेळोवेळी भासत असते. त्या गुरुचं महत्व आपण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहिलं, अभ्यासलं आणि प्रत्येकाच्या मनातही त्या गुरुची जागा आता निर्माण झाली असेल. तर आजच्या कार्यक्रमाचे शेवट म्हणजे आभाराची वेळ. आजच्या कार्यक्रमाचे आभार डोहाळे सरांनी मानावे अशी मी त्यांना विनंती करते.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तथा या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं आभार. त्यानंतर इतर सर्व सहकारी शिक्षक त्यांचं प्रबंधन मंडळी यांचं सर्वांचं आभार. तसेच संजय सर इकडे उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा आभार. आणि बाकीचे सर्व श्रोतेवर्ग शांतपणे हा कार्यक्रम ऐकून घेतल्याबद्दल त्यांचं सुद्धा कौतुक. आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपन्न झाला असं जाहीर करतो.